कोण उत्तम जानकर? राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार हे एक उत्तुंग व्यक्तिमत्व आहे, नेतृत्व आहे आणि गेले काही दिवस सातत्याने आपला बौद्धिक तोल गेल्यासारखं उत्तम जानकर बोलतायत. उत्तम जानकर यांचा खरा तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशी कुठलाही संबंध नाही. पक्षाने ना त्यांना कुठली जबाबदारी दिली होती ना कुठलं पद त्यांना दिलं होतं. लोकसभेच्या निवडणुका येतील जातील, पण जी काय बौद्धिक दिवाळखोरी उत्तम जानकर दाखवतायत, मला तर त्यांची कीव करावीशी वाटते. आणि ह्या निवडणुकीमध्ये म्हाडा असेल, baramati ची लोकसभा असेल, या दोन्ही सीटवर महायुतीचाच विजय होईल. baramati तनं सौ सुनेत्राताई पवार या भरघोस मतांनी विजयी होतील आणि म्हाड्यामधनं रणजितसिंग नाईक निंबाळकर हे मोठ्या मताधिक्याने विजयी होतील. उत्तम जानकर यांनी जितकं बरगळायचं तेवढं त्यांना बोलू द्या. म्हाड्याची जनता आणि baramati ची जनता त्यांना भीक घालत नाही.